सर्व शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पीक विमा जवळजवळ तुमच्या बँकेमध्ये लवकरच आज जमा केला जाणार असल्याची सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आज शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा, या तुमच्या खात्यामध्ये पीक विमा यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही मोबाईलवरती लगेच तपासून घ्या, पीक विमा लगेच जमा झालेला आहे. आता तुम्हाला पीक विमा कसा चेक करायचा ते देखील आपण पाहून घेऊया. शेतकऱ्यासाठी एक दिलासा देणारी सर्वात मोठी बातमी, आनंदाची बातमी आता या ठिकाणी समोर आलेली आहे. आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज दुपारपर्यंत पीक विमा जमा केला जाणार असणारी सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून, या ठिकाणी सूत्राच्या माध्यमातून ही माहिती समोर आली आहे. तसंच शेतकरी बांधवांनो, हेक्टरी किती हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत हा सर्व शेतकऱ्याचा प्रश्न असतो. कित्येक दिवस झालं पीक विम्याच्या बातम्या येत चाललेत, परंतु सत्य या ठिकाणी कोणीच सांगत नाही. पीक विमा नेमका कधी मिळणार, केव्हा मिळणार, तीच माहिती आज स्वतः कृषी विभागाने सांगितलेली आहे. एका पत्रकाराने या ठिकाणी कृषी विभागाला जाऊन विचारलं, पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा कधी होणार आहे, तर जमा होणार की नाही, जर कृषी विभागाने या स्पष्टपणे बातमी दिली आहे की आता कृषी विभागाने काय सांगितले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता कृषी विभागाने नेमका या ठिकाणी कोणता निर्णय घेतला आहे बघा. पीक विम्याबाबत कधी शेतकऱ्यांना मिळणार, आता खात्याबाबत पीक विमा लगेच या ठिकाणी 2 ते 3 तासामध्ये पाहायला गेलं तर या 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा येणार आहे. तर अनेक दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना अशा बातम्या देखील यूट्यूबवर पाहायला मिळाल्या की नेमकं पीक विमा कधी येणार आहे. आता अनेक जण सांगत होते की आज येणार आहे, उद्या येणार आहे, पण नेमकं सत्य कोणालाही माहीत नव्हतं, कोणीही सत्य सांगत नव्हतं. परंतु आता सरकारच्या माध्यमातून एक मोठी आणि आनंदाची बातमी आता सध्या देण्यात आली. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त 5,000 7,000 रुपये मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना उर्वरित रकमेची प्रतीक्षा होती. आता शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आज देण्यात आलेली आहे. आता बघा, छोटंसं माहिती मुख्यमंत्र्यांनी देखील ट्विट करून माहिती दिलेली आहे की शेतकरी बांधवांनो, नुकतीच मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक देखील पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता जो काही पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तो थेट आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या ठिकाणी नेमकी कोणती तारीख आहे, पीक विमा कधी येणार आहे, व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या हातातील 2 मिनिट काम बाजूला ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुमच्या महत्त्वाचं म्हणजे पीक विम्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे काढून ठेवावी लागणार आहेत, म्हणजे तुमचा पीक विमा बँकेच्या खात्यावर येईल पण तुम्हाला पीक विमा काढता येणार नाही. त्यासाठी सरकारने महत्त्वाची काही कागदपत्र देखील काढून ठेवायला सांगितले आहेत. त्यामुळे आता कोणती कागदपत्रे काढावी लागणार आहेत याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना जवळजवळ 15,000पासून ते 60,000पर्यंत पीक विमा जमा झालेला आहे. आता तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना 15,000 पीक विमा जमा झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना 20,000 पीक विमा जमा झाला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना 30,000 झाला आहे, कोणत्या शेतकऱ्याला 35,000 झाला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना 60,000 रुपये पीक विमा जमा झाला आहे, याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे याची डिटेल देखील आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये लगेच जाणून घेणार आहे. आज तुम्हाला दुपारपर्यंत पीक विम्याचे पैसे सर्वच्या सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 18 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत. आता कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्याने पीक विम्याचे, आता पाहत असाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार झालेला आहे. अनेक शेतकऱ्याचं शेती पिकाचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. आता पाहायला गेलं तर खरीप हंगाम काढाय झालेले आहेत, आणखी काही जणांच्या काढण्या झालेल्या आहेत. काढण्या काढून सांगून जे पिकाचं खुडणी चालू आहे, म्हणजे पीक काढून पाण्यातून बाजूला टाकलंय आणि वारंवार पाऊस असल्यामुळे अनेक धान्याचं नुकसान देखील झाल्याचं या ठिकाणी आपल्याला मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आता पाहायला गेलं तर त्यामुळं अखेर सरकारने विचार करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करावेत असा शेतकऱ्याची सरकारची इच्छा झाली. त्यामुळं आज दुपारपर्यंत शेतकऱ्याचा पंचनामा करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे सोडले जाणार अशी माहिती देखील आता कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. आत्ताच कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी जे कृषी विभागाला आदेश देखील देण्यात आले आहेत. शेतकऱ्याचं भरपूर सारं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्याचा दसरा देखील जवळ आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला थोडीशी मदत म्हणून सरकारतर्फे लवकरात लवकर पीक विमा जमा करा असे आदेश देखील कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळं आता कृषी मंत्र्यांनी आदेश दिल्याने जे कृषी अधिकारी आहेत ते देखील आता जोमाने कामाला लागलेत आणि आज दुपारपर्यंत 18 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. आता 2 टप्प्यामध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील सरकारकडून देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे आणि जे उर्वरित जिल्हे आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये देण्यात येणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून देण्यात आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक जर पीक विमा तुम्हाला इतके दिवस मिळालं नव्हतं, याचं कारण देखील या ठिकाणी समोर आलं आहे. आता बघा, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून निधी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. आता ही खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता 75% अग्रिम पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे असा निर्णय देखील आता शासनाने घेण्यात आलेला आहे. आता बघा, जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता कोणते जिल्हे या आज घेण्यात आले आहेत, कोणते जिल्हे पुढील आठवड्यामध्ये घेण्यात आले आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी समोर घेणार आहे. आता अनेक दिवस सोशल मीडियावर देखील पीक विमा आज येणार, उद्या येणार अशा अफवा देखील पसरल्या होत्या, पण आता हे नक्की जाणून घ्या, कारण बघा यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2 ते 3 तासामध्ये 100% पीक विमा मिळणार अशी अधिकृत माहिती मुख्यमंत्री Devendra fadnavis, कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आले आहे. आता तुम्हाला पीक विमा कसा मिळवण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं काम देखील या ठिकाणी करावं लागणार आहे, तरच तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कोणतं महत्त्वाचं काम आहे हे तुम्हाला लगेच आता या ठिकाणी सांगणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दोन त्या ठिकाणी महत्त्वाची कागदपत्र देखील जमा करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला 75% अग्रिम पीक विमा या ठिकाणी 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी आपल्या चॅनलवर ही माहिती बघायला मिळत आहे. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण राज्य सरकारकडे अलीकडेच 3178 कोटी तब्बल रुपयाचा पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अवकाळीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सोलापूर, नांदेड, लातूर या ठिकाणी आणि अजून जे जिल्हे विदर्भातील जिल्हे आहेत, मराठवाड्यातील जिल्हे आहेत, येथा अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. आणि सध्या पाहायला गेले तर कापूस असेल, उडीद असेल, भुईमुग असेल, नंतर ज्वारी असेल, बाजरी नाही सॉरी बाजरी असेल, जे खरीप हंगामातील पिके आहेत ते आता काढणीच्या तयारीमध्ये आहेत. आणि या ऐन काढणीच्या मोसमामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्याचं नुकसान देखील झाले. त्याचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करा असे कृषी मंत्री दत्तामामा भरणे असे आदेश देखील आता या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे महत्त्वाचा विशेष भाग म्हणजे या ठिकाणी आधीच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा देखील पीक विम्याचे जमा झाले आहेत. आता दुसरा टप्पा म्हणजे आजचं जे पाठीमागच्या काळामध्ये पिकाचं नुकसान झालं आहे ते लवकरच त्वरित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करा असे आदेश देखील कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आले आहेत. आणि कृषी अधिकाऱ्यांनी 3178 कोटी निधी जे आपल्या शेतकऱ्याच्या बँका आहेत त्या बँकांना वर्ग देखील करण्यात आलेला आहे. आता अवघ्या 2 ते 3 तासामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाल्याचा SMS देखील लवकरच 24 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना तुम्हाला कधीही SMS येऊ शकतो. आता अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. परंतु 24 तासानंतर सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा निधी जमा केला जाईल. परंतु एक महत्त्वाची बातमी देखील लक्षात ठेवा, आज आपण या ठिकाणी 18 जिल्ह्यामध्येच हा पीक विमा जमा केला जाणार आहे. आणि जे 18 जिल्हे सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला सुद्धा हे पैसे मिळणार आहेत, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत अशी माहिती देखील मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडून आता या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. आता मागच्या हवामान बदलामुळे काही आर्थिक संकटामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय हा आता देखील देण्यात आला आहे. आता शेतकरी मित्रांनो, 75% अग्रिम पीक विमा या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळणार आहे हेक्टरी याची माहिती देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर तब्बल तुम्हाला 15,000 पासून ते तब्बल 60,000 रुपये, म्हणजे तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे, तुम्ही पीक विम्याचा अर्ज करताना कोणत्या पिकाची माहिती दिली आहे याच्यावर तुम्हाला पीक विमा किती मिळणार आहे हे तुम्हाला अवलंबून असणार आहे. तुम्ही ज्वारी असेल, बाजरी असेल, या पिकाचा तुम्ही पीक विमा भरला असेल तर तब्बल तब्बल 3 वर्षाचा पीक विमा 15 ते 20 हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर तुमचं उडीद असेल, भुईमुग असेल, मूग असेल, या पिकांना तुम्हाला पाहायला गेलं तर तुमचं हेक्टरी किती क्षेत्र आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. तर तब्बल तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये या पिकाचे तुम्हाला मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्याचं बागायती पीक आहेत त्यामध्ये द्राक्षे असेल, नंतर डाळिंब असेल, नंतर केळे असेल, नंतर जी वेगवेगळी बागायती पिकं आहेत तर याला पिकांना तब्बल 45,000 ते 60,000 रुपये टोटल तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. आता कोणत्या पिकांना ही माहिती मिळणार आहे, आता कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे त्याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी जे सोलापूर जिल्ह्यामध्ये कांदा पीक आहे त्या कांदा पिकाचं भरपूर सारं नुकसान झालेलं होतं. लवकरच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील या पीक विमा सोडला जाणार आहे अशी माहिती देखील सरकारकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता कोणत्या 18 जिल्ह्याची लिस्ट देखील आज आपण लगेच जाणून घेणार आहोत. कोणते 18 जिल्हे या पीक विम्यामध्ये घेण्यात आलेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं चॅनलवर तर नवीन आला असेल तर लवकर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता जास्तीत जास्त कोणते 18 जिल्ह्यात लगेच आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये आपण लगेच जाणून घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात पहिला जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे सोलापूर. आता सोलापूर नंतर दुसरा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील भरपूर पावसाने नुकसान झालेलं आहे. त्या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील विदर्भामध्ये खूप सारं नुकसान झालेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील कृषी मंत्र्याकडून आता सांगण्यात आली आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील आता या सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा, या जिल्ह्यामध्ये ऊस पट्टा भरपूर आहे. त्यानंतर भाजीपाल्याचं देखील सातारा, सांगली, कोल्हापूर या विभागामध्ये खूप सारं उत्पादन होत असतं. आता गेल्या 2 दिवसापासून या पट्ट्यामध्ये देखील भरपूर सारा पाऊस पडत आहे. त्यामुळं ऊस पीक असेल, नंतर पाहायला गेलं तर भाजीपाला असेल, या जिल्ह्यामध्ये देखील खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरकारकडून आता थोडीशी मदत म्हणून या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पैसे पीक विम्याचे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये देखील पिकाचं भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या पीक पाहायला गेलं तर पीक विम्याचे पैसे या जिल्ह्यामध्ये देखील लवकर सोडले जाणार आहेत अशी माहिती आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील लवकर पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती या ठिकाणी आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा दुसरा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे पाहायला गेलं तर पालघर. पालघर जिल्ह्यामध्ये देखील भरपूर सारी भाजीपाल्याची शेती केली जाते.
त्यामुळं पालघर जिल्ह्यामध्ये देखील खूप सारं पाठीमागच्या 2 ते 3 वर्षामध्ये भाजीपाल्याचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत, अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आलं आहे. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील लवकरच पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर पाहिलं गेलं तर नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये लवकरच पीक विम्याचे 24 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या पीक विम्याचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर तुमचं बघा, तूर असेल, मक्का असेल, हरभरा असेल, या ठिकाणचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, पुढचा जिल्हा तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. आता कोणत्या बँकेमध्ये म्हणजे सर्वात अगोदर पैसे येणार आहेत, त्यामध्ये ही बँक असणार आहे, ते म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं खातं या बँकेमध्ये असतं. ते म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही बँक असते, ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक. तुमची जर जिल्हा मध्यवर्ती बँक असेल तर लवकरच पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये सोडले जाणार आहेत. त्यानंतरची बँक आहे ते म्हणजे state bank of India. State bank of इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल, लवकरच या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र बँक, महाराष्ट्र बँकेमध्ये देखील लवकर पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर येस बँकेत देखील लवकर पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, पंजाब नॅशनल बँकेत देखील लवकरच पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर bank of India, bank of India जर शेतकऱ्याचं खातं असेल त्यामध्ये देखील लवकर पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर जे पोस्ट पेमेंट बँक आहे, म्हणजे जी पोस्टाची बँक आहे, त्या पोस्टाच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे सोडले जाणार आहेत, अशी माहिती देखील या सरकारकडून सांगण्यात आली आहे. जे आपले गव्हर्नमेंटच्या बँक आहेत ते देखील लवकरच पैसे सोडले जाणार आहेत. ज्या खाजगी मोठ्या बँक आहेत त्यामध्ये HDFC bank असेल, ICICI bank असेल, फेडरल बँक असेल, या सर्व बँकेमध्ये आज लवकरच पैसे सोडले जाणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. तर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच आपल्या चॅनलवर तर जर तुम्ही नवीन आला असाल तर फ्रीमध्ये लाईकचं एक बटन दिसतं आणि सबस्क्राईबचं बटन दिसतं, लवकर फ्रीमध्ये बटन दाबून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.